Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
वर्धा स्थानिक गुन्हे शाखेनं दिनांक सतरा जुलै रोजी रामनगर पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना जुनापाणी चौरस्ता पिपरी मेघे इथं सापळा रचून एम एच एकोणतीस ए बी एकाहत्तर सतरा ही कार संशयावरून अडवली. कारची तपासणी केली असता त्यात मॅफेड्रॉन एम डी व गांजा हे अंमली पदार्थ सापडले. एकवीस हजाराचे सहा ग्रॅम मॅफेड्रॉन, पाच हजार आठशे ऐंशी रुपये किमतीचा तीनशे ग्राम गांजा, पंधरा हजारांचा मोबाईल तसंच सात लाखांची कार मिळून एकूण सात लाख एक्केचाळीस हजार आठशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी कारमधील राजेंद्र सिंह उर्फ गुड्डू लखनसिंग जुनी, वय एकतीस, राहणार गिरीपेठ, पिपरी मेघे, वर्धा, तसंच त्याचा साथीदार कुणाल नारायण स्वामी अल्पवार, वय चाळीस वर्ष, राहणार स्वागत कॉलनी, डाफे लेआउट, पिपरी मेघे, वर्धा या दोघांसह त्यांना ड्रग्ज पुरवणाऱ्या लड्डू गिराड, राहणार स्वामीनारायण मंदिराजवळ, वाठोडा, नागपूर अशा तिघांवर रामनगर पोलिसात एन डी पी एस कायद्यान्वये गुन्हा नोंदवण्यात आला. पोलीस निरीक्षक अनुराग जैन यांच्या निर्देशाप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विनोद चौधरी, उपनिरीक्षक सलाम कुरेशी, हवालदार नरेश पाराशर, अरविंद येनुरकर, रोशन निंबोळकर, रवी पुरोहित, सागर भोसले, अक्षय राऊत, दिनेश बोतकर, मिथुन जिचकार, दीपक साठे, अभिषेक नाईक, फॉरेन्सिक विभागाचे अनिल साटोने, मंगेश धामंदे यांनी ही कारवाई केली. केवलदास ढाले, Daksh Police News, Wardha.